आता हो का एवढी एवढी किरकिर झाल्याशी राहत नाही.
मला दवाखान्यात जायचं होतं बाबा. कधी तुला गावात जायची का?
नाही, तेवढं तेवढं तर होतच
बरं दमनले गाडा चालतोय का?
गावात गेला ना मला साखर आणि ती आणायची बाबा, मला साखर आणि ती
आमच्या घरात किरकिरच नसती.
हा
आणून इकडं.
किरकिर नसती घरात.
नाही, जरी एवढी तेवढी झाली तरी होतच असते.
नाही नाही, त्यांच्या घरात तसलं नाही, किरकिर नाही, पोरांची नाही, कुणाचीच नाही.
हम्म. तसं काय नसतं.
पोरं जिकडं तिकडं आपल्या आपल्या जिकडं तिकडं, हे उठून म्हातारा आणि म्हातारी इथं.
हा.
हे मला ओळखलंच नाही, हे ओळखणारच नाही ते तेव्हा.
नाही,
नाही नाही, ती इथं राहतच नाही, ही बी नव्हती राहत, आता आले 2-3 वर्ष झालं.
आता आलोत आम्ही,
पुण्याला आहेत का?
नगरला इथं.
नगरला होतो आम्ही.
इथं नाही तर राहत ती, फक्त ते वारलेला भाऊ आणि दाखला भाऊ इथं राहत होता.
मी आता पुण्यात कंप्लीट 15 दिवस राहतो,
हा ना.
येऊनच देत नाही. पोरगी पुण्यात आहे आणि पोरं पुण्यात आहे.
बरं का रे पोरा,
माझे मी घेऊ.
हो.
गावात गेला ना मला देण करून मला साखर आणि नाही तर मला गाडीवर घेऊन जा बाबा गावात.
दे इकडं काही.
ठीक आहे.
हा, अरे माझे पायच लय दुखत आहेत, मला पायाने चला याय नाही, म्हणून म्हणलं
ठीक आहे.
भंडारा नाही काय एवढं काय लक्षात मला काय, आता मी कधी गेलेलं नाही, काय नाही, काय माहिती मला ते काय.
मला गाडीवर जा पण तू काय
ते नुसतं लावला भंडारा मला.
भंडारच लावतात तिथं, काय नाही पाय पड तिथं
हा,
मग आपली इच्छा मांडायची ना त्यांच्या पुढं, मांडा लावायचं, पण आपलं आपलं काय म्हणणं
गेलती होती
लांब बोलले मी तिथं.
आहे ते मांडायचं ना बाळू पुढं.
आणि तिथं दक्षिणा मांडला होता का?
हा हा,
हं.
दक्षिणा तिथं मांडा नाही तर मांडू नका, फक्त आपलं काय म्हणणं आहे ते.
तिथं पण मग. हा, नाही, बोलले बोलले मी.
हा
बोलले.
कवाशी जाणार रे तू गावात?
मी रोज येतोय संध्याकाळी संधी माणसाला
हं, नाही तर मला
हा,
सकाळी मी एकटा.
गाडीवर घेऊन तरी जा, भरतो मग आपण.
कधी जाणार आहेत आता ही?
थोड्या वेळाने.
ही पार रविवारी जाणार.
उद्या ठरली होती, फक्त आता मला ऐकायला आले की रविवारी आहे म्हणून.
हा. हा होय.
5 दिवसाच्या बोली आलेली होती, 5 दिवसाच्या पुढे आम्ही राहणार नाही.
हा.
आता मग आता उद्या 8 दिवस होईन आलेली.
म्हणजे 8 दिवस.